निपचित पडून आहे मरणाच्या दारी. ह्या अंतिम घटकेला मला कोण विचारी. लावतो आता कयास उरलेल्या क्षणांचा, मांडत बसतो हिशोब निरर्थक जगण्याचा. झालोय एकाकी अलिप्त, श्रीमंतीचा उतरलाय माज. उडून गेली पाखरे माझी, एकटाच उरलोय आज. विलासी जीवनापायी माणसे माझी दुरावली, मनापेक्षा धनाची श्रीमंती बुद्धीला अधिक भावली. माझ्याच कुटुंबाचा करत राहिलो अनादर, अपमान अवहेलना देत गेलो निरंतर. राहिलो मोठ्या तोऱ्यात, बडेजाव मिरवला थाटात, अनादर केला दुबळ्यांचा, आता स्वतःचीच झाली वाताहात. मृत्यूसमयी आहे एकाकी, मनाला खाते खंत, अखेर कमावलं काय मी, विचारते इस्पितळाची भिंत. अखेरचे श्वास माझे हळूहळू होताय मंद, जीवनाचं घड्याळ आता कधीही पडेल बंद. आज अलिप्त होऊन निशब्द कोपऱ्यात पडलोय, सारे काही निसटून गेले, रिकाम्या हाती उरलोय.